गरीब लोक होते, त्यांच्या औषध उपचारासाठी 5-10 लोक अक्षरशः मेले बिचारे.
ब्राम्हनपुरी येथील जय योगेश्वर सहकारी पतसंस्थेत कोटीचा अपहार, ठेवीदार आक्रमक. ब्राम्हनपुरी येथील जय योगेश्वर सहकारी पतसंस्थेतील कोटींचा भ्रष्टाचार उघडकीस आला असून यात एकूण 1600 सभासद आहेत. आज रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शहादा यांना निवेदनद्वारे काही कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की जय योगेश्वर सहकारी पतसंस्था मर्यादित ब्राम्हनपुरी, तालुका शहादा या पतसंस्थेत सर्वांनी मुदत ठेवी ठेवलेल्या होत्या. सदर पतसंस्थेचे 2 वर्षाचे विभागाकडून चाचणी लेखी परीक्षण, त्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला दिसून आल्यामुळे संबंधित लेखी परीक्षणाकडून जबाबदार संचालक मंडळ व अधिकारी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आमच्या ठेवी असुरक्षित झाल्या आहेत, तरी संबंधितावर सभासद व ठेवीदाराचा विश्वास संपुष्टात आल्याने आमच्या ठेवी आपल्यामार्फत त्वरित व्याजासह मिळावे या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. संबंधित विभागामार्फत पैशांचा अपहार करणाऱ्यावर कारवाई करतात की नाही याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
पैसे पाहिजे आम्हाला, नाही दिले तर आम्ही त्यांच्या घरी उपोषण करू.
व्याजासहित पाहिजे.
उपोषण करू. मरत उपास बस. मग काय करायचं? सगळे म्हातारे झाले, लकवा झाला, ते झालं, पैसे देते विनंती करून पण सांगतात आम्हाला वरती रस्ते मोकळे आहे, काही बी करा तुम्हाला व्हायचे.
कोण मुख्य सूत्रधार भ्रष्टाचाराचे कोण?
भ्रष्टाचार प्रकाश इंदास पाटील, अनिल नरोत्तम पाटील आणि त्यांचे हे सगळे.
विजय विठ्ठल पाटील.
विजय विठ्ठल पाटील हे सगळे.
यांनी कुठे खर्च केले असतील पैसे?
ते पैसे प्रॉपर्टी वाढवली साहेब, त्यांची प्रॉपर्टी चेक करा.
यांची अब्जावधीची प्रॉपर्टी झाली सर, अब्जावधीची प्रॉपर्टी झाली.
साहेब, 10 एकरावर 100 एकर जमीन केली, एक एक सभासद अब्जावधीची प्रॉपर्टी झाली.
प्रॉपर्टी झालेली यांची. चौकशी व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, प्रॉपर्टीची चौकशी व्हायला पाहिजे?
हो, व्हायला पाहिजे.
हे चेअरमन दोघं झाले, नरोत्तम मंगेश आणि प्रकाश इंदास. त्या दिवसापासून एकालाही ब्राह्मणपुरीत यांनीच प्रॉपर्टी घेतली, शेतं विकत घेतली, दुसऱ्यांना यांनी घेऊ दिले नाहीत. असं यांनीच भरमसाठ पैसे देऊन दबाव आणून यांनी याच्या प्रॉपर्टीवर चौकशी व्हायला पाहिजे.
आणि प्रॉपर्टीवर चौकशी व्हायला पाहिजे.